नमस्कार. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत घटस्थापनेचा मान मिळाल्यानंतर दोघंजणं छान प्रकारे तयारी करून खाली जायला निघतात. पण त्या अगोदर इथे अर्णव ईश्वरीसाठी एक गोष्ट आणतो, ती तिला देव करतो पण ती ती घेत नसते. मग तो सांगतो हा गजरा तुझ्यासाठी ताईने दिला आहे. मग ती तो केसात माळते आणि मध्येच तो चेष्टा करू लागतो, मी आणलेला गजरा तू लावला किती सुंदर दिसते. ती लगेच म्हणते हा तुम्ही आणलाय, मी आत्ताच काढून टाकते, मी नाही लावणार तुम्ही आणलेला गजरा. तर तो तिला म्हणतो नाही गं बाई, ताईने दिलाय, मी कधी गेलो कुठे आणायला, मग ताईने दिलाय मग ठेवते असं म्हणते. आणि मग ती खाली यायला निघते. इकडे अंजली तिची वाट पाहत असते आणि ईश्वरी आलेली पाहून अंजलीला आनंद होतो. ती तिला म्हणते बरं झाली, चल आता पूजेची सगळी तयारी झाली आहे, तेवढं आरतीचं ताट घेऊन इकडे ये. आणि ती ताट घेऊन जात असताना तिला लावण्या थांबवते आणि म्हणते तू हा जो काही थाटमाट मिरवत आहे, कुंकू आणि तुझ्या गळ्यातलं मंगळसूत्र हे सगळं माझं आहे आणि एक ना एक दिवस मी ते सगळं काही पुन्हा मिळवूनच राहील, जास्त मिरवून तोरा मारू नको माझ्यासमोर असं म्हणत धमकी देत असते. ती म्हणते मी तुझ्या धमकीला घाबरत नाही, काय करायचं तू करून घे. आणि बघता बघता तिच्या डोळ्यासमोर सगळा मान ईश्वरीला देत आहे. पाहिल्यानंतर लावण्या वल्लवीकडे पाहते. वल्लवी म्हणते आपला प्लॅन पुढे वर्कआउट होणार आहे, त्यामुळे तू काळजी करू नको, जरा शांतता ठेव. इथे एकमेकींना सुवासिनी हळदी कुंकू देत असतात आणि घटस्थापनेची मग सुरुवात होते. अंजली सगळं सांगत असते की ईश्वरीला काय काय करायचं, माती घेतली, मातीत धान्य कसं पेरायचं, त्याच्यानंतर धान्य पेरून झाल्यावर कळ स्थापना कशी करायची, सगळं काही जसं जसं अंजली सांगत असते तसं तसं ईश्वरी करत असते आणि छान प्रकारे घटस्थापना तिथे त्यांची चालू असते. एकटक तो ईश्वरीकडे पाहत असतो. बघता बघता नशीब नशिबाने त्याला साथ दिली, ईश्वरी त्याच्याकडे आली म्हणून त्याला खूप आनंद होतो. राकेशचं मात्र इथे भलतंच होऊन बसले. बेवडा पाटील झालाय तो, इथे मनस्ताप करून घेतलाय त्याने स्वतःचा. त्याच्या हातातून त्याची आवडीची व्यक्ती मिस इंदोर जिलेबी इंदोरची निघून गेली आणि हा बेवडा दारू पिऊन पिऊन दारूच्या बाटल्या रिकाम्या करत असतो आणि ईश्वरीच्या फोटोला पाहून तो बडबड बडबड करत असतो की तू मला सोडून का गेलीस, माझ्यापासून तू दूर गेल्याने माझी अवस्था बघ कशी होऊन गेली, तुला माझ्यापासून अर्णवने वेगळं केलं आहे, मी त्याला सोडणार नाही, त्याला ह्या सगळ्या गोष्टीची किंमत चुकवावी लागेल आणि तुला मी पुन्हा माझ्याकडे माझ्या माझा मिळवूनच ठेवल असं म्हणत तिथे दारू पीत बसलेला असतो. इकडे छान प्रकारे घटस्थापनेची तयारी झाल्यानंतर वेळ येते ती जोडीने आरती करण्याची. दोघंजणं जोडीने आरतीला चला असं अंजली जेव्हा म्हणते तेव्हा आजीच्या काळजाचा ठोकाच चुकतो. तिला वल्लवीने जे सांगितलं, घाबरवलं ते आठवतं की ह्या मुलीमुळे आपल्या अर्णववरती कायम संकट येत असतात आणि येणारच, तिला आता संकटाची चाहूल लागली की काय म्हणून आजी खूप घाबरलेली असते. वल्लवी कापूरची डबी इकडे ठेवली ती आण लावण्या घाबरत घाबरत ती कापराची डबी तिथे नेऊन देवीसमोर ठेवते. आता इथे औक्षण करते ईश्वरी अर्णवची आणि दोघं दोघंजणं मग इथे आरतीला उभे असतात. तिथे लावण्याला ते क्षण आठवतात रूममध्ये जेव्हा वल्लवीने सांगितलं होतं की मी हा हा मिनी कापूर मागितला आहे, ज्या कापरामध्ये बॉम्ब आहे, तो बॉम्ब जेव्हा आरतीसाठी वापरला जाईल त्या कापराच्या वडीतनं तो ब्लास्ट होईल आणि जो चटका बसेल त्याने मोठा धमाका होईल आणि ईश्वरीमुळेच हे सगळं झालं. आपण असा आरडाओरडा कांगावा करायचा आणि ईश्वरी चांगल्या पावलाची नाही असं सिद्ध करायचं. लवकरच अर्णव तुझा होईलच असं धीर दिलेला असतो वल्लवीने इथे लावण्याला. आरती होत येते होत येते, अंजली मग सांगते कापूर लाव. मग दोन वड्या नॉर्मल कापराच्या लागल्या जातात. नंतर जेव्हा कापूर संपतो आरती करताना जेव्हा त्या डबीतला कापूर अर्णव घेतो आणि तो टाकतो, टाकता क्षणी त्याच्यामध्ये खूप मोठा ब्लास्ट होतो आणि सगळेजण त्या ब्लास्टच्या आवाजाने घाबरतात. ईश्वरी अर्णवच्या हातातनं पटकन आरतीचं ताट घेते, ते खाली ठेवते. इकडे आकाश त्यातली अग्नी वाढलेली असते ती विझवण्याचा प्रयत्न करू लागतो आणि इथे अर्णवच्या हाताला मग सगळेजण पाहू लागतात. खूप मोठा चटका बसलेला असतो. आजी मात्र आता इथे धस धसकं खाऊन घाबरून गेलेली असते आणि वल्लवी पुन्हा एकदा आठवण करून देते, पाहिलं ना काय होऊन बसलं, या मुली बरोबर यांनी पूजा केली म्हणूनच झालं, देवाने संकेतच दिला, ह्या मुलीमुळेच चटका लागला. आणि ईश्वरी त्याला रूममध्ये घेऊन जाते, त्याच्या हाताला मलम लावू लागते, फुंकर घालू लागते आणि तिथेही त्याला चेष्टा सुट सुचते. ड्रॅगनने जशी काही आग ओकली हातावरती असं वाटतंय मला. ती त्याला म्हणते स्वतःची काळजी तर घेता येत नाही, टोमणे मारायला ते एक्सपर्ट झालात तुम्ही. आणि तो म्हणतो माझ्या हाताला मलम लाव, मी लवकर बरा झाला पाहिजे. चला तर मग पुढे जे काही होणार ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.